आळंदी वारकऱ्यांसाठी स्वर्ग आणि सामान्य माणसासाठी देवाची नगरी असलेलं एक गाव. या मृत्यूलोकात संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपला देहत्यागासाठी ह्याच आळंदीची निवड केली होती. तेव्हापासून आज जवळपास आठशे वर्ष झाली. आळंदी ही जगभरात आध्यात्मिक राजधानी म्हणून समोर आली. पण आता ह्याच आळंदीवर बदनामीचं सावट पसरू लागलंय, कारण गेल्या काही दिवसांपासून आळंदीत अनैसर्गिक कृत्यांचं प्रमाण हे वाढतच चाललंय. इथं वारकरी संस्थेत शिकणाऱ्या मुलांवर लैंगिक छळाच्या घटना ह्या वाढतच चालल्यात. त्यामुळे आळंदीकर आता संतप्त झालेत. त्यांनी एकत्र येत सर्व वारकरी शिक्षण संस्था बंद करण्याची मागणी केली आहे. या संस्थांमुळे आळंदी बदनाम होण्याची भीती व्यक्त केली जाते. पण खरंच असं आहे का? आळंदीत मुलांवरील लैंगिक अत्याचारात वाढ होत चालली आहे का? खरंच यामुळे आळंदी बदनाम होते का? तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी तर आळंदीत वर्तमानात घडलेल्या घटनेबद्दल बोलूयात. तर देहूफाटा येथील एका वारकरी संस्थेत शिकणाऱ्या पंधरा वर्षाच्या एका विद्यार्थ्याकडे संगीत विषयाच्या शिक्षकाने शरीर सुखाची मागणी केली. त्यानंतर घाबरलेल्या विद्यार्थ्याने याबाबत संस्थाचालकाकडे तक्रार केली. मात्र संस्थाचालकाने कोणतीही कारवाई न केल्याने आरोपी शिक्षकाची हिंमत वाढली. त्यानंतर त्याने एक दिवशी रात्री विद्यार्थी झोपलेला असताना त्याच्या बाजूला जाऊन झोपला आणि त्याच्यासोबत अश्लील चाळे केले. त्यानंतर बरेच दिवस हा सगळा प्रकार सुरू होता. पुढे ही बाब असहनीय झाल्यानंतर विद्यार्थ्याने स्वतःच दिघी पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दाखल केली. त्यानंतर आरोपी गौरव माळी आणि संस्थाचालक महेश नरोडे या दोघांनाही अटक करण्यात आली. आता अशीच एक घटना गेल्या वर्षी देखील घडली होती, ज्यामध्ये दासोपंत उर्फ स्वामी हरिभाऊ उंडाळकर आळंदीकर या धार्मिक गुरुने आपल्या संस्थेत शिक्षण घेत असणाऱ्या तीन विद्यार्थ्यांसोबत लैंगिक अत्याचार केले होते. जवळपास तीन महिने हा सर्व प्रकार सुरू होता. पुढे विद्यार्थ्यांना पीडा सहन न झाल्याने त्यांनी आपल्या पालकांकडे या गोष्टीची तक्रार केली आणि पालकांनी दासोपंत विरोधात आळंदीच्या पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. त्यावेळी आरोपीवर कारवाई न करण्यासाठी राजकीय स्तरावरून दबाव देखील येत होता. मात्र पोलिसांनी हा दबाव झुगारत आरोपी महाराजला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर कारवाई केली होती. पुढे आणखीन एक घटना ही सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घडली होती, ज्यामध्ये अनाथ मुलांच्या वसतिगृहात सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या व्यंकटेश काळनूर याने एका बारा वर्षाच्या मुलाला पहाटे पाच वाजेच्या सुमारास उठवलं. त्यानंतर त्याला मोबाईल दाखवण्याच्या बहाण्याने एका खोलीत घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर व्यंकटेशने त्या लहान मुलाच्या हातात मोबाईल दिला आणि मुलगा मोबाईल पाहत असताना त्याच्यासोबत अनैसर्गिक कृत्य करण्यास सुरुवात केली. त्याच्यावर लैंगिक अत्याचार केले. पुढे ही बाब उघडकीस आल्यानंतर संबंधित तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर पुढची घटना समोर आली पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. यावेळी संबंधित आरोपी महेश मिसाळ हा संस्थेतील एखादा व्यक्ती नव्हता, तर तो पाहुणा म्हणून वसतिगृहावर आला होता. त्यानंतर त्याने वसतिगृहाच्या व्यवस्थापकाकडून तिथंच रात्र काढण्याची परवानगी मिळवली आणि पाच जानेवारीच्या मध्यरात्री तो एका बारा वर्षाच्या मुलाच्या खोलीत गेला. तिथं जाऊन तो मुलाच्या शेजारी झोपला आणि त्यानंतर या नराधमाने त्याला आपल्या वासनेचा शिकार बनवून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. पुढे दुसऱ्या दिवशी मुलाने आपल्या वसतिगृह चालकाकडे या संबंधीची तक्रार केली आणि त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली.
आता या सगळ्या घटना संस्थेत घडल्यामुळं गावकरी संतप्त झालेत. त्यांनी या सर्व संस्था बंद करण्याची मागणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांकडे केली आहे. तसंच गेल्यावेळी जेव्हा एका मुलासोबत अशी घटना घडली होती तेव्हा विविध सरकारी संस्थांनी एकशे पासष्ट वारकरी संस्थांची तपासणी करून त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील दिला होता. पण त्यानंतर हे प्रकरण मागं पडल्यामुळे त्या अहवालांचं काय झालं ते कोणालाही कळालं नाही. पण आता तोच विकृत प्रकार पुन्हा एकदा समोर आल्यामुळे गावकरी आक्रमक झालेत. वारकरी संस्थांमध्ये अशा प्रकारच्या होणाऱ्या अनैसर्गिक कृत्यांमुळे आळंदी बदनाम होते, त्यामुळे या वारकरी संस्था बंद करण्याची त्यांची मागणी आहे. म्हणजे या अत्याचाराच्या घटना पाहिल्या तर चार पैकी तीन घटनांमध्ये वारकरी संस्थेतीलच माणसाचा थेटपणे सहभाग होता. तर या घटनेत संस्थेतील कर्मचाऱ्यांनी बाहेरील एका व्यक्तीला संस्थेत रात्र काढण्याची परवानगी दिल्यामुळे त्या मुलासोबत असं अनैसर्गिक कृत्य घडलं होतं. त्यामुळे आता या सर्व प्रकाराला आळा घातला पाहिजे, नाहीतर वारकऱ्यांसाठी स्वर्ग आणि सामान्य माणसासाठी देवाची नगरी असलेली आळंदी, जिथं संत ज्ञानेश्वर माऊलींनी देह ठेवला ती आळंदी या विकृतींमुळे बदनाम होईल. पण हे फक्त वारकरी संस्था बंद करूनच होणार नाहीये, त्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.